जिजाई, गाडी नको चालूस. हो. हां हां, टेंट हाऊसमध्ये जा. ज्यांनी माझं Live सेशन जॉईन केलं आहे प्लीज मेसेज करा. टेंट हाऊसमध्ये जा. नाही येत आहे.
मम्मा, तुला मी तो फोटो पाठवलाय.
बरं.
कंपनी अभ्यास करायचा. तर शिवराज हात घेऊ काय हात?
नको, तिथे नको, तो कोपऱ्यातच राहू दे प्लीज. टेंट हाऊस इथे नको आणू.
तिकडे तिकडे.
ज्यांनी माझं Live सेशन जॉईन केलं आहे प्लीज मेसेज करा.
नाही, ते पाऊस असं असं खराब खराब.
हम्म.
चल शिवराज, ही लाईट लाव काय देवपुरीची.
हं.
फॅन पण लाव.
बरं, ठीक आहे ना.
मम्मा, त्याच्यानंतर बोलव.
ओके.
नंतर बोलव म्हणजे तू पण आहे.
Bye.
तू पण.
Arun Bandekar, hi, hello, नमस्ते. कसे आहात? मस्त. तुम्ही कसे आहात? आणि कुठून माझं Live सेशन तुम्ही जॉईन केलं आहे? खूप खूप शुभेच्छा तुम्हाला पण, तुम्हाला पण अरुण दादा, खूप खूप शुभेच्छा नूतन वर्षाच्या. दादा, तुम्ही कुठून Live म्हणजे जॉईन केलं आहे माझं, सांगाल का? मी मुंबई. ओके, मुंबईवरून. मी आत्ता सध्या म्हणजे महाडला आहे, महाड रायगड. तुम्हाला माहीत आहे का महाड? प्लीज ज्यांनी माझं Live जॉईन केलं आहे कमेंट करा. ओके. म्हणजे तुम्ही आधीपासून मी ओके, माहीत आहे तुम्हाला महाड. माझं माहेर मुंबईचंच आहे, कल्याण. जाऊन आलो नाही. ओके, म्हणजे तुम्ही अजून महाडला आलेला नाही आहेत. ओके, आलात कधी तर या नक्कीच महाडला. रायगडला तुम्ही अजून गेला नाहीत का? पण माहिती आहे. ओके.
आणि thank you माझं Live जॉईन केल्याबद्दल अरुण दादा तुमचे. नाही, माझे गाव गोवा. ओह, गोवा. बरं, गोवा गाव आहे तुमचं. खूप छान. मग तुम्ही इथून महाडवरून म्हणजे वीर स्टेशनवर जाते गाडी, बरोबर ना? कारण महाडला रेल्वे स्टेशन नाही आहे. वीरवरूनच जातात बहुतेक गोव्याच्या गाड्या सगळ्या. खूप छान गोवा. तुमचं मग सारखं गोव्याला जाणं होत असेल. हॅलो सिद्धेश दादा, thank you माझं Live जॉईन केलं तुम्ही. लाईक केला आहे, thank you, thank you Siddhesh दादा. शुभ संध्याकाळ तुम्हाला पण. चहा हो झाला माझा चहा. आज थोडा Live यायला लेट झाला मला.
मम्मा.
हां बाबू, काय पाहिजे त्याला?
पडला काय? पडला गाडी.
माझा चहा नाही झाला, घेणार आता चहा ताई. ओके. तुमची तब्येत बरी आहे का आता दादा? म्हणजे काल तुम्ही डॉक्टरकडे जाऊन येणार होतात, सो जाऊन आलात तुम्ही?
Sorry sorry. असू दे ताई, एक दिवस लेट झालं तर काही हरकत नाही. माझा आवाज येत आहे का प्लीज सांगाल का सिद्धेश दादा? मला अजून बरं वाटत नाही आहे, थोडं अजून खूप आहे. ओके, हां, थोडंसं ना. बरं, पण दवाखान्यात जाऊन आलात ना तुम्ही? खोकला आता ते थोडंसं क्लायमेट चेंज आहे ना, त्यामुळे थोडासा त्रास होतच आहे. जरा मी पण जातो आता बाहेर. ओके ओके सिद्धेश दादा, ओके. काय ताई बोललात? आता मला कॉल आला होता. बरं, ओके, कॉल आला होता म्हणून तुम्ही हे झालेला. बरं, माझा आवाज येत आहे का? मला सांगाल का प्लीज? हो, okay, thank you, thank you so much Arun दादा, thank you. Live चालू राहू दे कंटिन्यू ताई तुमची. आज एक दीड तास, एक दीड तास शक्य नाही आहे ते ॲक्च्युली. आज थोडेसे आज गेस्ट येणार आहेत घरी, सो एक दीड तास मी नाही राहू शकत, पण मी उद्या नक्की प्रयत्न करेन एक दीड तास घ्यायचा Live. आवाज येत आहे ताई तुमचा. ओके, thank you Siddhesh दादा, thank you. कारण ना मध्येच काय समजत नाही, आवाज म्यूट होऊन जातो ना, सो म्हणून विचारावं लागतं की आवाज येत आहे का?
काय केले हॉस्पिटल खेळू.
ते मागे शिवाजी महाराजचे चित्र नाही नाही, मागे ॲक्च्युली ही माझी मुलगी आहे मोठी. हां, माझी जिजाई नाव आहे तिचं. सो तिचा फोटोशूट केलेलं, सो तिचा हा फोटो लावलेला आहे मागे. बरं बरं ताई, उद्या घ्या ताई जास्त वेळ Live. हो हो, नक्की नक्की सिद्धेश दादा, उद्या जरा जास्त वेळ घेईन Live. हो, खूप छान. Thank you Arun दादा, thank you.
बा बा.
अरुण दादा, तर तुम्ही प्रॉपर मुंबईचेच आहात का म्हणजे गोवा तुमचे गाव आहे? तुम्ही म्हणजे गोव्यावरून मुंबईसाठी खास म्हणजे जॉबसाठी गेलेलात का?
गोवा. ओके, म्हणजे प्रॉपर तुम्ही गोव्याचेच आहात. ओके, छान.
बा बा
मुंबई चेंबूरला. ओके, चेंबूरला आम्ही बऱ्याच वेळा येतो. चेंबूर, विक्रोळी साईड, घाटकोपर, कारण बरेच रिलेटिव्ह आमच्या तिथेच आहेत. Shell colony. Okay. नाही एवढं म्हणजे कॉलनी एवढं काय माहीत नाही मला चेंबूरचं कुठे आहे ते. बरं, म्हणजे तिथे राहता. नाही खायचं सोनू. तिचा इथं फोडून द्यायला. द्या, दीदी देते. एक सेकंड. हम्म.
चांगली व्हिडिओ करते असं.
हो का?
आणि चांगली जेवण केलं.
चेंबूरला मिनी दादर म्हणतात. हो का? सॉरी, मला माहितीच नाही, म्हणजे असं मिनी दादर म्हणतात का त्याला? ओके. देते बाबा, 2 मिनिटं. घ्या.
मम्मा, ओय, माझं फोटो दिसतं तर मी शिकतोय.
मिनी दादर, ओके.
जेव्हा एक होते.
चेंबूरला जास्त जाणं म्हणजे तसं झालं नाहीये, पण एक दोनदा गेली आहे मी चेंबूरला. मोस्टली आमचं विक्रोळी, घाटकोपर आणि माझं माहेर कल्याण, तिथे जास्त जाते. मला कोकण आवडतं ताई. निसर्गरम्य डोंगरदरी शांत. खरंच खरंच, म्हणजे मी इथे आल्यापासून पण म्हणजे जेवढं म्हणजे मी माहेरी कल्याणला तिथे एवढं असं काय बघितलं नाही, ते इथलं वातावरण खूपच छान आहे आणि माझ्या घराच्या समोरच असं डोंगर आणि नदी आहे. खूप मस्त आणि शांत रिलॅक्स क्लायमेट आहे इथे. कोकण खरंच खूप छान आहे.
तर तुम्ही कोकणी आहात म्हणजे तुम्हाला ते म्हणजे मी आज व्लॉग एक अपलोड करणार आहे, पोपटीचा व्लॉग. म्हणजे पोपटी तुम्हाला माहितीच असेल ना? कोकणामध्ये खूप फेमस आहे सध्या. म्हणजे थंडीचा सीझन चालू झाला की पोपट्या चालू होतात. शांत संध्याकाळ, दिवाबत्ती लावली, प्रसन्न वाटतं रात्री. लवकर झोपतात कोकणात माणसं दररोज ताई. हो, ते आहे. कारण इथे पण आम्ही म्हणजे 8:30-9ला आम्ही जेवायला बसतो आणि झोपत नाहीत, कारण पोरं काय लवकर झोपत नाहीत रात्रीची. पण छान आहे, प्रसन्न आहे वातावरण इथे, खूप शांत आहे. आणि तुम्हाला मी जेव्हा बाहेर काल बसलेली, तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट आवाज ऐकायला आलाच असेल, कारण खूप पक्षी येतात बाहेर समोर.
बा.
हो ताई, मला आज दिसल्या पोपट. ओके. हो, आला आवाज ऐकायला पक्ष्यांचा किलबिलाट तुमच्या इथं. हो, खूप खूप येतात. मी आज बाहेर नाही बसले कारण बाहेर खूपच आवाज येत होता, पण घरात आहे तर आज पोरं पण आज लवकर उठली तर त्याच्यामुळे त्यांचा आवाज पण आता आहे बॅकग्राऊंडला. जिजाई आतमध्ये आहे.
हे कुठे आहे आपलं?
बाकीचे ताई नाही लाईव्हला. हो हो, आज काय माहिती, आज अजून जॉईन नाही केले त्यांनी. खुशबू आणि प्राची ताईबद्दल बोलताय ना तुम्ही? अजून ते आल्या नाही आहेत बहुतेक लाईव्हला, नाहीतर मोस्टली बिझी असतील त्या दोघी. कारण मगाशी खुशबूताईंचं Live चालू होतं, पण मला जॉईन करायला नाही मिळालं. सो I think त्यांचा Live चालू असेल तिथे. हो, खुशबूताईची Live चालू आहे, मी जाऊन आलो लाईव्हला ताईच्या मगाशी. ओके, हां हां हां, मी पण मगाशी तिचं जॉईन केलं होतं, त्याच्यानंतर मग मी परत आले. तिचं Live चालू आहे बहुतेक अजून. ओके, तुम्ही Live नाही घेत का दादा? सिद्धेश दादा, तुम्हीही Live चालू करा. म्हणजे ॲक्च्युली Live नाही ना, वॉच टाइम सुद्धा इन्क्रीज होतो.
तुमच्या चॅनेलवरती शॉर्ट्स जास्त आहेत. तुमचा म्हणजे चॅनेल जो आहे तो शॉर्ट्सचाच आहे बहुतेक. लॉंग व्हिडिओ पण तुम्ही शेअर करत जा, जसा तुम्हाला भेटेल. काल पाहिलंय Live ला तुमचं, श्री कोकणी माणसांबरोबर बोलल्या, खूप छान वाटलं तुमच्याशी काल. Thank you, thank you दादा, thank you so much. Short videos आहे ताई हो. ओके, म्हणजे तुम्ही लॉंग व्हिडिओ नाही टाकत का? फक्त शॉर्ट व्हिडिओज आहेत तुमच्या चॅनेलवरती. काल चेक केला ना तुमचा चॅनेल. जमल्यास तर मध्ये मध्ये लॉंग व्हिडिओ टाकत जा, म्हणजे साधारण 5 ते 7 मिनिटांचा जरी टाकलात तरी चांगलं आहे. म्हणजे वॉच टाईम पण आणि व्ह्यूज पण वाढतील थोडेसे. आणि थोडं मध्ये मध्ये Live पण घेत जा. लॉंग व्हिडिओ बघायचा आणि Live घेईन तेव्हा सांगेन तुम्हाला मी आणि खुशबू ताईंना. ओके ओके ओके, नक्की सांगा. हो, दोन्ही ताईंना. ए ए शिवराज, ओरडू नको बाबू. हो हो, दोन्ही ताईंना नक्की सांगा तुम्ही जेव्हा Live घ्याल, म्हणजे आम्हाला नोटिफिकेशन येईलच जर तुम्ही Live घेतलात तर. मी एकदा बीचवर गेलो तेव्हा Live घेतलेले, तुम्ही नव्हता तेव्हा बघा. नंतर माझी Live घेतली आहे ताई, मी माझ्या चॅनेलवर जाऊन. ताई तुम्ही खुशबू ताईंना सांगा मी Live घेतली ते. ओके, नक्की नक्की सांगेन माझी Live. तुम्ही बीचवर म्हणजे बीचवर गेलेलात तेव्हा Live घेतलेलात का? बरं. नाही मग आम्ही कधी घेतलेलात, म्हणजे आम्ही अजून बघितलं, आम्ही बहुतेक तो व्हिडिओ नाही बघितला तुमचा. मी सांगेन हिला, खुशबूला आणि प्राचीला. ओके, नक्की. गेल्या महिन्यात. ओके, गेल्या महिन्यात. मला वाटलं काल तुम्ही Live आलेलात की काय. सांगेन सांगेन नक्की, तो व्हिडिओ बघेन मी.
ए मम्मा, आपण पाणी उठतोय.
शिवराज,
आता मार खाशील. मॅगी खायची.
प्राचीताईंना ॲड करायला सांगा ताई मला. बरं, सांगते सांगते, प्राचीला सांगते मी तुम्हाला ॲड करायला.
शिवराज, शिवराज नको, शिवराज, शिवराज नको ना.
बरं, आता चला मी Live आता बंद करत आहे, कारण पोरांचा आवाज पण खूप येत आहे. महाडला मांस वगैरे मिळतात.
अरे शिवराज, नको करू.
मासे म्हणजे फिश का? हो, मिळतात. मिळतात ना महाडला, सगळं मिळतं महाडला. हो हो, भेटतं, पण खूप महाग भेटतंय. म्हणजे आता मध्ये रिसेंटली काल परवा जेव्हा माझे मिस्टर गेलेले फिश घ्यायला, तेव्हा ₹1500 किलो, ₹1400 किलो असे आहेत सध्या.
मॅगी खायची मॅगी.
मुंबईला खूप स्वस्त असतात मासे, वाट्यावरती असतात, तर ते कसं बरं पडतं घ्यायला. इथे किलोवरती असतात ना, सो मग थोडेसे महाग पडतात आम्हाला इथे.
नको शिवराज, बस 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 बस. खाऊ मॅगी खायची, मॅगी, मॅगी खायची. नको नको. बस बस.
पडशील हा, पडशील.
बॉटल, हा बॉटल नाही.
हॅलो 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 दादा, मला वाटलं तुम्ही Live मधना गेला आहात बहुतेक म्हणून. बरं बरं, ठीक आहे ताई, मी पण बाहेर जातो, औषध घेऊन येतो ताई. मी पण उद्या संध्याकाळी Live जॉईन करतो ताई तुमची मी. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, त्या नक्कीच जॉईन करा.
मम्मा, हे सांग ना.
Thank you thank you Siddhesh दादा.
काय? अरे मम्मा, हे सांग ना, नुसतं गाणं होतंय.
हम्म. शिवराज,
गुड बॉय बघ. अरे अरे, काय असं बोलतोस?
उद्या जास्त वेळ Live घ्या ताई तुम्ही. हो, घेण्याचा प्रयत्न तर करीन मी उद्या Live जास्त, कारण तुम्हाला आता बॅकग्राऊंडला आवाज येत असेल, कारण खूप पोरांचा खूप आवाज आहे दोघांचा पण. चहा वगैरे घ्या ताई तुम्ही.
माझा नाही आवाज, माझा नाही आवाज.
अगं हो, मी तुझा आवाज नाही बोलत आहे मी. तो शिवराज ओरडतोय ना, मग त्यांना सांगते की शिवराज खूप आवाज करतोय म्हणून.
शिवराज खूप आवाज कर.
हां.
आवाज येत आहे ताई. हो, तेच म्हणून म्हटलं आता मी Live बंद करते. ओके अरुण दादा, नक्कीच माझा उद्या Live तुम्ही जॉईन करा परत. मला आज काय जास्त बोलायला भेटणार नाही, कारण बॅकग्राऊंड खूप आवाज आहे पोरांचा.
शिवराजच्या पण आवाज, माझा नाही आवाज.
हो हो, शिवराजचा आवाज आहे, जिजाई आवाज नाही करत आमची.
आणि माझा फोटो बघितलात काय?
हो बघितलं, तुझा फोटो बघितला, सगळ्यांनी बघितला.
सगळ्यांनी. मम्मा दाखव त्यांना.
ओके, चलो बाय.